मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा हा कित्येक पिढ्यांचा लढा होता. अखेर तो लढा संपला. ज्या माय मराठीने महाराष्ट्राला समृद्ध केलं, देशाला संस्कार, संस्कृती आणि इतिहासाचा अनमोल ठेवा दिला. म्हणूनच मोदी सरकारने अभिजात भाषेचा दर्जा देऊन आपल्या माय मराठीचा गौरव केला. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी केलेले मराठी भाषाशुद्धीचे कार्य म्हणजे त्यांनी महाराष्ट्राला दिलेली एक अमूल्य भेट आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी वेळोवेळी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून वेळोवेळी पाठपुरावा केला आणि अखेर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त करून घेतला. आपल्या भारतीय संस्कृतीशी जोडल्या गेलेल्या प्रत्येक गोष्टींचे संवर्धन करणे असो किंवा तिचा सन्मान करणे असो, यामध्ये पंतप्रधान Narendra Modi जी कायमच आग्रही असतात. हेच भारतीय जनता पक्षाचे संस्कार आहेत. त्याची प्रचिती पुन्हा एकदा आली. खरं तर मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून गौरविण्यात यावं हा कित्येक पिढ्यांचा लढा होता. मात्र काँग्रेसच्या मराठी आणि स्वातंत्र्यवीर सावरकर द्वेषामुळे इतकी वर्ष हा दर्जा मिळाला नाही. मात्र हे मोदी सरकार आहे, इथे भारतीय संस्कृती, भारतीय भाषेचा अभिमान आणि गौरव केला जातो. सर्व मराठी भाषिकांचे आणि मराठी भाषा प्रेमींचे अभिनंदन.